नमस्कार मंडळी, कोकण आणि बरंच काही यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे होलावरती. म्हणजे आपलं जे गावचं पाणी येतं ना वरून, एक चार ते पाच किलोमीटर वरून येतो. गाणी गाव आहे, त्या गाणीगावच्या खाली जो रान आहे त्या रानातून आपला पाणी येतं. तिकडे ओहल आहे एक मोठा, तिकडून आपला ग्रॅव्हिटीने पूर्ण खाली आपल्या गावात पाणी येतं. तर तो आता बंद झाला आहे, काहीतरी लाईनमध्ये त्याचा फॉल्ट झाला आहे. तर आपण चाललो आहे आता तिकडे. इकडे सगळी टीम आहे आपली, बरेच जण आहोत,
फॉरेस्ट टीम.
फॉरेस्टमधली अशी टीम आहे सगळी. आणि आता चाललोय आपण तिकडे. गवत पण भरपूर आहे, बघू शकता. आपल्या डोक्यापर्यंत गवत लागतं, एवढा मोठा गवत झाला इकडे. बबली वाट काढते आपल्यासाठी, कारण गवत भरपूर झालाय. बबली पुढे पुढे चालतंय. आणि हा आपला बोरमलीचा डोंगर, ह्याला बोरमली असे म्हणतात. नंतर इकडे एक क्वारी आहे, इथं मधी पाच आंबा लोकेशन आहे. म्हणजे तिथे पहिले पाच आंब्याची झाडं होती मोठी मोठी. तर पहिले आपण हा इथे एक जॉईंट आहे, बघ जॉईंट जॉईंट दाखव इकडे. हा पहिले आपण जॉईंट खोलतोय इथे, खोलून मग पुढे जाऊ. इथे बघू पाणी आहे का ते. बेकार आहे,
पहिलं ऑपरेशन चालू झालाय. आई सांग, पहिलं ऑपरेशन चालू झालंय
पहिलं ऑपरेशन चालू झालं बेकार.
टकवेच्या कॉरिडोर झाला ना. नाही तेव्हाच मी बोललो, एवढा फुल कॉलेज या पाहिजे होता. तो तुझा खोलू ना, तो तुझा आहे बघा, तो तुझ्या मातीवर पाणी येतं का नाही, तर मग तो टाकीजवळ होतो.
इथे आपण जॉईंट तर खोलला आहे, पण इथे पाणी नाही आहे, म्हणजे वरतीच काहीतरी फॉल्ट आहे. आता वरती आपण हा ओपनच ठेवतोय, त्यानंतर पाणी आला की आपण जाताना हा बंद करून जाऊ. स्टॉप कर. इकडे दमलेत, आत्तापासूनच दमलेत माणसं, काय बोलायचं. हा ही जवान पोरं दमतात एवढं लवकर. इकडे आता आपण सुरुवात केली बोरमलीचा डोंगर चढायला. पूर्ण ट्रेक सारखं वाटतंय आणि त्यात पूर्ण अशी झाडी झाले आणि पूर्ण सरळ चढाई आहे, पाय वगैरे सरतायत. हा इकडे पाच आंब्याचं लोकेशन. इकडे पहिले पाच आंब्याची झाडं होती, आज कमी झालीत, आता तीनच राहिले. इकडे सगळे खालून येतात. आपण आता अर्ध्यापर्यंत आलोय. इकडे राजू फॉरे फॉरेनर वरून आलाय राजू.
जीवाचं रान करते.
इकडे मुंबईकर निम्या, निम्या हाय कर. इकडे काका, चला जाऊया पुढे.
रस्ता हाय हा बघ, रस्ता हाय पण ते दिसत नाही आणि इनविजिबल आहे. इकडे आता बघू शकता हा पूर्ण आपला एरिया दिसतोय, इकडून खाली गाव दिसतंय,
झुमकर घरातली माणसं दाखव.
हा आपला गाव आहे खाली
आपल्याला असा फिरून जायचं असा
आणि समोर तिकडे पुढे श्रीवर्धन. आता इकडे पहिला स्टॉप आपला, इथे आपण थोडं रेस्ट करायला थांबलोय. बाकीची मंडळी येते, विश्राम करायला थांबलोय बस भाई तुझ्यासाठी. इकडे बसले सगळे. ह्या प्लेसला पागोळीचा वड म्हणतात. आता पागोळीचा वडच गायब झाला. इथं वडाचं झाड होतं मोठा, मग तो वादळात पडला आणि नंतरला वनव्यात पेटून गेला पूर्ण. ज्या वडावर नाही प्लेसला नाव पडलेलं तो वडच गायब झाला.
चक्री वाजल्यात.
हा इकडे फुटला होता, म्हणजे वा, वा, तो वणव्यात भाजला होता इथे, त्याच्यामुळे इथे होल पडलाय असा. तो आता आपण असा जॉईंट लावतोय त्याला, जॉईंट लावून ना पुढे जॉईंट करून पाणी इथपर्यंत आलंय. आम्हाला वाटतं वरून पाणी बंद झालं, पण फॉल्ट इथं होता, सगळं पाणी इथं जायत होता. आणि आता बघूया जॉईंट करून पुढे कुठपर्यंत पाणी जातोय तो. ही सगळी मंडळी
काय? हो हो नाही तर मला पण व्हिडिओ टाकला नाही, पण आपल्याकडे जुना आहे तो ना, आपल्याकडे ऑलरेडी माणूस आहे.
एकदा मला कसं होतात
ए कंटोट काय म्हणतो
तर इकडे जॉईंट काय केला इकडे एकदा पाणी पुढे आता पास झालाय. तर कुठे पुढे फॉल्ट आहे का बघूया, कारण पहिला जॉईंट खोलला तिथे पाणी नव्हता, इथे पाणी होता, म्हणजे मध्ये पण कुठेतरी प्रॉब्लेम आहे. तो आता चेक करू आपण. ह्या लाईनीत पुढे जाणार आहोत.
दाढी.
आता तो जॉईंट आपण केला, पण आता इथे मध्ये शोधतोय पण पाईप भेटत नाही आहे.
पंधरा वीस फूट सोडून
इकडे एवढ्या गवतातून आता शोधतोय आपण पाईप. इथे भेटला वाटतं पाईप आता. हा इकडे जाळीत भेटलाय, इथे
पुढे नजर माझी
ते बघू शकता. तर बघूया आपण ह्याला पाणी आहे का नाही.
पाणी बघा, पाणी तर माती पडू इथं.
तर पाईप तर भेटला आपल्याला. आता आपण जॉईंट शोधतोय इथे पाईपाचा. जॉईंट काय भेटत नाही, म्हणजे जॉईंट काय आपण खोलून बघू आणि इथं पाणी येते काय लक्षात येईल. तर इथं बघूया, इकडे असं कातळ आहे पूर्ण.
अजून इथे फुटला रे.
रेस्ट करा थोडी. इकडे लाखनकर ऋषी बसले,
पाणीकडे येत आहे.
तपाला बसले लाखनकर ऋषी. तर इकडे आतून आपण निघालो पायपानी. तर इथं आता जॉईंट भेटलाय बहुतेक, फुटलेला मला वाटतं भेटलाय. आहे फुटला इकडे,
ओ my, अरे पाईपच गायब.
खाली वाकून जायला लागतंय. इकडं मधी पाईपच गायब झालाय, पाणी जरा पण नाही जात आहे. काय जाईल पाणी, पाईपच गायब झालाय.
मग थांब, मला
हो तर तू कसं बाय बाय इथं पुढे पुढे वाढ
मला पिऊ पिऊ दे मग. अरे मोठा पाईप पाहिजे.
जॉईंट निघाला इथं बहुतेक. अगोदर जॉईंट मारला होता कोणीतरी, पण तो निघालाय.
बाटली दे रा तिकडे.
बाई बघू शकता. आणि तो पाईप तिकडे गेलाय,
ते बाटली कर बाटली. बाटली दे.
पाठीचीच राहिली ती चांगली विकते.
तिकडनं असा आलाय पाईप. इथं असेल खाली पाईप असेल इथे, आता बघूया आपण.
हाय हाय हाय.
इकडे बघू शकता, हा अगोदर जॉईंट लावलेला होता कोणीतरी. तर हा इथं पाईप आतमध्ये येतं खाली, आणि इथे तुटला होता पूर्ण, वेगळा झाला होता, त्याच्यामुळे पाणी खाली येत नव्हता.
कुठे चालला मारायला?
वरून पाणी येते फुल भरून, इथून पाणी बंद झाला होता.
मारलं होतं ना, ते आलो दोघं जण त्यांनी मारलेलं वाटतं.
बरेच वर्षाची जाई नाही, म्हणजे बरेच वर्ष, सात आठ वर्षाची जाई नाही.
बरोबर ते पाय पण दिसेना.
तेव्हा तेव्हा तेव्हाचीच रे, तेव्हाचीच.
हा थोडा घाला नाही जमलं ना.
अरे अटकले काहीतरी, काहीतरी अटकलंय.
हा हॅलो.
आता आपल्याला फॉल्ट तर भेटला इकडं, पण त्याचे आपल्याकडे जॉईंट्स नाही, जॉईंट संपले. आपण दोन आणले होते, ते दोन्ही वरती लागले.
सुटलेला हातातला
तर आता पाठवले दोघांना आणायला. आठ जण होते टोटल, आता आपण सहा जण राहिलोय.
घाण आहे काय बघते दाखव.
<laughs> राजू इकडे चाळे करतोय.
रेडी चालू करायला फुकट नाही हवे.
<laughs>
साला मंद डोक्याचा.
तर आता त्या दोघांना पाठवले आपण तिकडे, गालसूरला मिळतात आपल्याकडे जॉईंट. ते आता घेऊन आले काही जॉईंट करून, मग आपण खाली तो खोलला होता जॉईंट, तो एकदा करू आणि बघू पाणी येतं का. इथपर्यंत फुल पाणी आहे, भरून येते पूर्ण पाईप. तर वरती पण पाणी भरपूर आहे आपल्याकडे होलाला. तर पूर्ण आला की इथं आपण जॉईंट केला का खाली जाईल पूर्ण पाणी. तर इकडे बघू शकता, आता हे जॉईंट घेऊन आले. हे दोघं जणांना पाठवले आपण, श्रवणला पाठवलेली, श्रवण इकडे आलाय आता. आणि तिकडे डोंबले बसलेत, त्यांना पाठवले होते खाली गावात, ते आता घेऊन आलेत.
सर्व भिजलेलं इथं, आता सुकला आम्ही इथलं.
हे जॉईंट आहेत, ते आता आपण इथं लावू.
श्रवण सुट्टीवर आहे. ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया दौरा सोडणार आहे, दौरा दौरा सोडणार आहे.
तिकडे जॉईन करून झालाय पाणी, पुढे आता पास झालाय.
अलगद ठेवा.
आता इकडे दगडे वगैरे ठेवतोय याला व्यवस्थित आणि मग खाली जातोय. इकडे करामत्या चालूच आहेत.
नवीन आहे, नवीन आहे.
<laughs> शिकाऊ वर्ग आहे
अलगट ठेव तू.
अरे वाकडा काय?
इथे इथे ठेव.
तुझा.
हा, पुढे ठेव, पुढे.
ए हा वाकडा.
इथे ठेव, इथं ठेव, पुढं इथं अलगद ठेव फक्त. हो गवत वाढलाय पण तेवढाच ना, सरतात पण पाय त्याच्यावर. खाली दगडी पण आहेत. तर पण हा पहिला जॉईंट खोलला होता, तिथे पण आता पाणी आलंय. तर एअर असल्यामुळे जरा कमी आहे. तर हा जॉईन करून आपण टाकीवरती जाऊ. टाकीवरती बघू किती पाणी येते. हे सगळे आता कंटाळलेत. बघूया का ऊन पण आता डोक्यावर आला सूर्य. तर जाऊया जॉईन करून नाही तिकडे जाऊ.
पडताय ना पण?
आता इकडे टाकीवर आलो आपण. ही आपली सत्तर हजार लिटरची टाकी आहे आणि वरती या पंधरा पंधरा हजार लिटरच्या तीन टाक्या आहेत.
हा बघून आलो.
ह्या टाकीत हा पाईप गेला आता आपण जो काम केला तो. तर बघूया, इथे शिडी आहे चढायला वरती.
पडताय ना? हा हो पडताय बरा नाही.
आवाज तर येतोय, पाणी पडतोय त्याचा.
पद्धतशीर.
इकडे बघू शकता, ही सत्तर हजार लिटरची टाकी आहे, सत्तर हजार लिटर.
ही किती लिटरची आहे? किती?
आणि पडताय इथं या.
तिकडे बघू शकता ही धार, तिकडे पाणी पडतोय आता.
खाली पाणी जमा झालाय.
खाली पाणी पाणी जमा व्हायला पण सुरुवात झाली.
निमुडा निमुडा निमुडा. वरती पाणी नाही ना. हो पडताय काय?
नाही चढणार आधी हिला भरून. हे आता पंधरा हजारच्या तीन टाक्या आहेत, पंधरा हजार लिटरच्या ह्या.
एकच पाईप लवला.
ह्याच्यातून पण पाणी जातो आपला खाली. दोन्ही लाईन अटॅच आहे तिकडे एक लाईनला. आता पाणी आता सक्सेसफुल झालाय. आता आपलं काम तर सक्सेसफुल झालाय. सगळ्यांचा आनंद बघू शकता तोंडावरचा, काम सक्सेसफुल झालाय. ए मागाशी मेहनत. तर आता सगळं काम आपलं झालंय, पाणी पण आलंय, सक्सेसफुल झालंय काम. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. आता इकडे सगळी निघाली, तर घरी जायला निघालोय. आता भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.